Hey guys, good morning, welcome to my new blog. Sir सुबह के दस बज सा दस बजे नहीं, साढ़े दस बज चुके हो. My God, today too much late. तो आज तर खूपच लेट झालेला आहे, कारण सकाळी मी सहा वाजता उठत असते, पण आज मी नऊ वाजता उठले आणि नऊ वाजता उठून आता तयारी बियारी करून आता आरामात बसली आहे चहा वगैरे पिऊन. तर रात्री झोपायला खूप उशीर झाला. रात्री आमच्या इथे खूप मोठी घटना घडली, ते तुम्हाला सांगते काय घडली ती. काय झालं रात्री माहिती आहे? आमच्या इथे आमची चाळ ही आता शंभर वर्ष जुनी चाळ आहे आणि त्या चाळीमध्ये काय ना काय हादसे रोज होत असतात. तर काल काय झालं, पोटमाळा पूर्ण धाम असा खाली पडला. जे आम्ही उठून बाहेर आलो तर आम्हाला कळेना पाच मिनटं काय झालं ते, काय सुचेना. म्हणजे असा आवाज एवढा भयानक होता ना की आम्ही एवढं घाबरलो जाम. आणि तो पोटमाळा जबरदस्त पूर्ण खाली पडला. सगळं खाली जे राहून राहणारा जो ग्राउंड फ्लोअरवाला होता त्याच्या पूर्ण त्याच्या घरामध्ये धाम दिसे. बापरे, भयानक होता. मी ते व्हिडिओ काढायला विसरले, पण तो काढायला पाहिजे होता, म्हणजे तुम्हाला पण दिसलं असतं की कसा, म्हणजे ही जुनी चाळ आहे, कधीही काही हादसे होऊ शकतात. पण या जुन्या चाळीचं कधी रिडेव्हलपमेंट करणार, आम्ही पण त्याची वाट बघतोय आणि कधी रिडेव्हलपमेंट होईल आणि कधी आम्ही दुसरीकडे राहायला जाऊ. आणि रिडेव्हलपमेंट झाला त्याचा एक फायदा आम्हाला असं असतो की आम्हाला ह्या चाळीतून दुसऱ्या नवीन बिल्डिंगमध्ये राहायला मिळणार. पण ते कधी आमचं स्वप्न स्वप्नच आहे, पण आता बघू काय होतं आहे ते पुढे कळेलच. पण आता आज नवरात्रीचा कितवं माळ आहे आज नवरात्रीची? आज नवरात्रीची सहावी माळ आहे. तर नवरात्रीच्या तुम्हाला तुम्हा लोकांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्या आज आज पाऊस तर काय थांबायलाच मागत नाही, रोज पाऊस असतो, एक दिवस उघडतो एक दिवस असतो. त्या पावसाने एक नुसता धुमाकूळ गाजवला आहे. आज मला कुठल्याही क्लायंटचा फोन नाही आहे, त्यामुळे आज मी कुठे कामावरती गेले नाही, आज घरीच आहे, आराम करते. पाऊस बाहेर खूप आहे, कुठे जायची इच्छा नाही आहे, घरातच कामं करायचे आणि घरातच बसायचं, आराम करायचा असं माझं ठरवलं आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ मी इथे संपवते. Bye bye, take care.